आज आपण फिश फ्रायचा सर्वात सोपा, सर्वांना खूप आवडणारा आणि एकदम झटपट होणारा असा एक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे फिश फ्राय. सर्वांना फिश फ्राय खायला खूप आवडतो. तर आज आपण सुरमई फिश फ्राय बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने. सुरमई फिश फ्राय बनवत असताना तो मऊ पडतो किंवा कुरकुरीत होत नाही, तर त्यासाठी काय करायचं हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्या सुरमई फिश फ्रायला एकदम टेस्टी अशी चव येण्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. तर इथे सर्वात अगोदर मी एक किलो सुरमई मासा घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे, तो म्हणजे कोकम. दोन कोकम मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. आता ते पाणी आपल्याला या माशांमध्ये घालायचं आहे. हे सर्व साहित्य घालून आपल्याला माशांना मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही इथे अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालू शकता. आता हा सर्व मसाला आपल्याला छान असा माशांना कोट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर इथं आलं लसणाची पेस्ट घालायची नसेल ती सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. आणि पुढे मी सांगणार आहे त्या म-, त्या मसाल्यांमध्ये तुम्ही ही आलं लसणाची पेस्ट घालू शकता. आता हे पंधरा मिनिटांसाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊयात. आणि इथे अजून एक मसाला आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चमचा फिश फ्राय मसाला, एक चमचा लाल तिखट घेतला आहे, एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये कोकमचं पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला मी मगाशी म्हटलं की तुम्ही आलं लसणाची पेस्ट माशांना मॅरिनेट करताना न लावता या मसाल्यांमध्ये घातलात तरीसुद्धा चालेल आणि थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स केलं तरी चालेल. तर इथं मी कोकमचं पाणी घातलेलं आहे. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट आणि पाणी घालून हे मिश्रण बनवू शकता. तर इथं मी सर्व हे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता याला बाजूला ठेवून घेऊयात. आणि आता आपण फिश फ्राय बनवताना जे रव्याचं कोटिंग असतं ते बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी अर्धी वाटी रवा घेतला, मोठाच रवा आहे. एक चमचा लाल तिखट घेतलं, अगदी थोडंसं मीठ घालून घेतलं आणि दोन ते तीन चमचे मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता किंवा तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातलं तरीसुद्धा मासे अगदी कुरकुरीत होतात. तर इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. मासेसुद्धा छान मॅरिनेट झालेले आहेत. आता माशांना आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला हा मसाला अगदी थोडा थोडा लावायचा आहे.
कारण जास्त मसाला मसाला असेल तर मासे खायला मजा येत नाही. अगदी थोडा थोडासा मसाला असेल तर मासे खायलाही टेस्टी लागतात आणि ओरिजिनल माशांची चव लागते, जास्त मसाला मसाला लागत नाही. तर इथं मी अगदी थोडा थोडासाच मसाला या माशांना लावून घेत आहे. मासे आपल्या आहारामध्ये आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हे खूप फायदेशीर असतात. जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांनी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मासे खाल्ले तर ते खूप फायदेशीर ठरतं आपल्या शरीरासाठी, कारण माशांमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात आणि विटॅमिन्स, मिनरल्सने भरपूर असे हे मासे असतात. त्यामध्ये महत्त्वाचा सगळ्यात इन्ग्रेडियंट म्हणजे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड. तर तर जे हार्ट पेशंट असतात त्यांच्यासाठी त्यांचं हार्ट हेल्दी ठेवण्यासाठी ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे मदत करतं आणि ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांच्यासाठी ऑइल प्रोड्यूस करण्यासाठी सुद्धा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे मदत करतं. त्यामुळे मासे आपल्या आहारामध्ये आवर्जून खाल्ले पाहिजेत. तुमच्याशी बोलता बोलता हा मसाला माशांना आता लावून झालेला आहे. आता हा शेवटचाच मासा आहे. आता मी अशाच पद्धतीने अगदी थोडा थोडासाच मसाला या माशांना लावून घेतला आणि पाच मिनिटासाठी हे मसालेवाले मासे आपल्याला रेस्ट करून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल, जे मसाले आपण घातले होते ते छान असे माशांमध्ये मुरतील आणि आपल्याला याची टेस्ट छान लागेल. त्यानंतर आपण इथं रव्याचं मिश्रण अगोदर बनवून घेतलं होतं ते घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला माशांना कोट करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही मासे फ्राय करणार असतात तेव्हाच आपल्याला हे मिश्रण कोट करून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला हे कोट करून ठेवायचं नाही, नाहीतर तुमचे मासे अजिबात कुरकुरीत होणार नाहीत, ते मऊ पडणार. तर जेव्हा तुम्हाला मासे लगेचच फ्राय करायचे असतात तेव्हा हे कोटिंग तुम्ही लावा आणि त्यानंतर लगेचच मासे फ्राय करून घ्या. जेवढे मासे तुम्हाला फ्राय करायचे आहेत तेवढेच मासे कोट करून घ्या आणि त्यानंतरच मासे फ्राय करायला घ्या. तर इथं मी चार मासे कोट करून घेतलेले आहेत. जास्तही आपल्याला इथं रव्याचं मिश्रण लावायचं नाही, अगदी थोडं थोडंसं लावायचं, थोडंसं हाताने झटकून घ्यायचं. त्यानंतर इथं मी गॅसवरती आता तवा ठेवलेला आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मी तेल ओतून घेतलं. तेल छान असं गरम करायचं आहे मीडियम गॅसवरती आणि यामध्ये आपल्याला मासे ठेवून द्यायचे आहेत. तर इथे आपल्याला मासे भाजत असताना एक काळजी घ्यायची आहे, सतत आपल्याला हे मासे हलवत राहायचे नाहीत. एका बाजूने छान असे कुरकुरीत भाजले की मग आपल्याला हे मासे पलटून घ्यायचे आहेत. अगदी एकदा किंवा दोनदाच तुम्ही हे मासे अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आणि मगच ते मासे तुम्हाला छान असे कुरकुरीत लागतील. मासे पलटून झाल्यानंतर एक चमचाभर मी तेल सोडलेलं आहे, कारण दुसरी बाजूसुद्धा आपली व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. त्यानंतर पुन्हा एकदा पलटून घेतले आणि दोन वेळाच मी मासे पलटी केलेले आहेत आणि छान असे हे मासे आपले कुरकुरीत झाले आहेत. तेलाचा सुद्धा मी अगदी कमी वापर केलेला आहे. अगदी तीन चमच्यामध्ये हे परफेक्ट असे मासे आपले बनून तयार झालेले आहेत.
एकदम कुरकुरीत झाले होते. तुम्हीसुद्धा माझ्या अशा ह्या पद्धतीने एकदा फिश फ्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. Bye, take care.